मार्च महिन्यामध्ये होणाऱ्या ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या ग्रह परिवर्तनामुळे वृश्चिक राशीच्या जातकांवरती होणारे परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. या मार्च महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतील. यात प्रामुख्यानं सात मार्च या दिवशी बुध ग्रह मीन राशीमध्ये येईल. सात मार्च या दिवशी शुक्र ग्रह कुंभ राशीमध्ये येईल. चौदा मार्च या दिवशी सूर्यग्रह मीन राशीमध्ये येईल. पंधरा मार्च या दिवशी मंगळ ग्रह कुंभ राशीमध्ये येईल. पंचवीस मार्च या दिवशी बुध ग्रह मेष राशीमध्ये येईल आणि महिन्याच्या अगदी शेवटी एकतीस मार्च या दिवशी शुक्र ग्रह मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येईल. मग हे ग्रह जेव्हा आपलं राशी परिवर्तन करतील त्यावेळेला वृश्चिक राशीच्या जातकांवरती याचे परिणाम कसे असतील ही गोष्ट आपल्याला आज मी शास्त्रानुसार सांगणार आहे. मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना आहे. आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपणास आमचे व्हिडिओ कशा प्रकारे मार्गदर्शक ठरतात हे आपण आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकतात. कोणाला काही ज्योतिषासंबंधी किंवा आपल्या आयुष्यात काही मार्गदर्शनाची आवश्यकता असेल, स्क्रीनवरती आपण नंबर दिलेला आहे, त्यावरती संपर्क करून आपण माझ्याशी बोलण्याची वेळ निश्चित करू शकतात आणि आपली शंका सोडवू शकतात. वृश्चिक राशी प्रथम स्थान, स्वामी मंगळदेवता चतुर्थ स्थानामध्ये गेलेले आहेत. या संपूर्ण महिन्यामध्ये पंधरा मार्च या दिवसापासून मंगळ ग्रह कुंभ राशीला असणार आहे. महिन्याचे पहिले पंधरा दिवस गेले की पुढच्या पंधरा दिवसामध्ये स्वतःसाठी घर घ्यावं, स्वतःसाठी जमीन असावी, स्वतःसाठी एखादं वाहन असावं. म्हणजेच काय, आत्तापर्यंत खूप कष्ट केले पण आता काहीतरी सुख मिळावं अशी अपेक्षा मनोमन वृश्चिक राशीच्या जातकांची मनामध्ये असणार आहे आणि ती पूर्ण पण होणार आहे मित्रांनो. यासाठी व्हिडिओच्या अंती काही उपाय दिले ते पण जर आपण केले श्रद्धेनं तर नक्की आपण त्यामध्ये यशस्वी होऊ.
और सर बाईस तारीख को जो कि भव्य राम मंदिर की प्राण प्रतिष्ठा है, तो इस बारे में आप क्या?
रामाय रामचंद्राय, यानी कि धर्म की प्रतिष्ठापना करने वाले एक वचनी और धर्म के कारण अपने परिवार का भी विचार न करने वाले, रघुकुल की रीत न्यारी, प्राण जाए पर वचन न जाए खाली। सब पूरे सृष्टि को आनंद इस तरह का हो रहा है कि माननीय पंतप्रधान जी नरेंद्र जी मोदी, इनके आध्यात्मिक विचारों के कारण जो आज पाँच सौ साल से प्रलंबित विषय था।
द्वितीय स्थान जिथे धनुराशी विराजमान आहे आणि द्वितीयशाचा मालक गुरुदेवता षष्ठामध्ये आहे, त्याचबरोबर बुध ग्रह सुद्धा मेष राशीमध्ये पंचवीस तारखेनंतर येणार आहे. बुद्धीच्या जोरावरती धनप्राप्तीचे योग म्हणजे काय, तर वृश्चिक राशीच्या लोकांसाठी नोकरीची संधी चालून आलेली आहे. मग मग तो प्रायव्हेट जॉब पण असू शकतो, गव्हर्नमेंट जॉब असू शकतो की जिथे खूप दिवसापासून काम करतोय, पगार मिळत नव्हता पण काम होईल असं आश्वासन होतं, ते परिपूर्ण होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, आत्तापर्यंत जे शत्रुवत लोक आपल्याशी वागत होते ते सौख्यत्वाची, मित्रत्वाची भावना आपल्याला घेऊन येतील. आपल्या हाताखाली काम करणारे जे लोक उद्धटसारखे वागणं, काम न करणं, मग मनात असं वाटायचं की आपण पगार देतोय पण कार्य तर सिद्ध होत नाहीये आपलं, ते परिपूर्णतम होण्याचा योग. थोडक्यात काय, तर या मार्च महिन्यामध्ये कामामध्ये असलेले अडथळे, नोकरीमध्ये असलेले अडथळे दूर होण्याचा योग आलेला आहे. तृतीय स्थान या स्थानाचा स्वामी शनिदेवता स्वराशीचा शश नावाच्या राजयोगामध्ये चतुर्थात विराजमान आहे आणि शुक्र आणि मंगळ हे दोन ग्रह महिन्याच्या काही कालावधीमध्ये या स्थानामध्ये विराजमान असतील. आत्तापर्यंत बहीण भावामध्ये वितुष्ट होतं, वाद होता, त्याचं रूपांतर प्रेमामध्ये होईल. जमीन वाद होते ते एका विशिष्ट वेळेपर्यंत किंवा एका मर्यादेपर्यंत आपण ठेवायला पाहिजे होते, पण त्याचं वादात रूपांतर झालं, त्यामुळं आपलं नातं हे दुरावलं गेलं होतं. ह्या नात्याला परत पूर्ववत प्रेमाच्या स्वरूपात आणण्यासाठी म्हणून योग आलेला आहे, म्हणून आपण प्रेमानं वागावं एकमेकांशी. तसंच या महिन्यामध्ये आत्ताच सांगितल्या पद्धतीनं वाहन तर होईल, वास्तू पण होईल, चांगली शेतजमीन तुम्हाला मिळू शकते. पूर्वी किंवा शेतजमीन घेतलेली होती, आपल्या पूर्वजांचे काही नावं होते, कोर्टमध्ये केस चालू होती, त्यामध्ये यश येत नव्हतं, ते परिपूर्णतम होऊ शकतं. भाग्योदयाच्या दृष्टीनं या काळाला अतिशय राजयोगाचा कालावधी म्हटलं गेलेलं आहे की एका कामासाठी पूर्वी दहा चक्कर मारावे लागत होते, ते न लागता आता त्यामध्ये कार्यसिद्धी होण्याचा योग आहे. तसेच नर्सिंग क्षेत्र असेल, इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्र असेल, I T engineering क्षेत्र असेल, सिव्हिल इंजिनिअरिंग क्षेत्र असेल, बिल्डिंग मटेरियलचं खरेदी विक्रीचा काही व्यापार असेल, बिल्डिंग कॉन्ट्रॅक्टर असेल, रोड कॉन्ट्रॅक्टर जे काम घेतात सार्वजनिक बांधकाम खात्यामध्ये, तर या लोकांना एक कामामध्ये चांगली उत्स्फूर्तता आणि कार्यसिद्धी करणारा योग इथे पत्रिकेमध्ये वृश्चिक राशीच्या लोकांच्या दाखवतोय. पंचमस्थान, ज्याला आपण संततीचं स्थान म्हणतो, स्वामी गुरुदेवता, हा षष्ठामध्ये बुध ग्रहांनी युक्त होऊन विराजमान आहे. म्हणजे काय, तर आपल्या मुलांना नोकरी लागल्याचा आनंद याची देही याची डोळा वृश्चिक राशीचे लोक मार्च महिन्यामध्ये अनुभवतील. त्यांचा उत्कर्ष, त्यांची प्रगती. तिथे सूर्यग्रह पण विराजमान आहे आणि सूर्यनारायण विराजमान असल्यामुळे ते ग्रहांचे त्यांना राजा म्हटलेलं आहे. म्हणून आत्तापर्यंत ज्या कार्यामध्ये अंधार वाटत होता, जे कार्य होणारच नाही, किंवा मुलांना एखाद्या उच्च शिक्षणासाठी जायचं होतं, किंवा काही मुलं विदेशात राहून उच्च शिक्षण घेतले, आता नोकरीची समस्या होती, ती पण या मार्च महिन्यामध्ये सुटून जाईल. संततीसाठी कालखंड अतिशय उत्तम आहे. ज्या लोकांना चान्स घ्यायचा आहे ते घेऊ शकतात. मनासारखी संतती प्राप्तीचा योग वृश्चिक राशीच्या लोकांचा या महिन्यात आलेला आहे. षष्ठ स्थानामध्ये मेष राशी आहे आणि स्वामी मंगळदेवता चतुर्थात आहे. म्हणजेच काय, तर आपल्या मातुल घराण्यातील लोकांची आपल्या प्रगतीसाठी खूप मदत आपल्याला अनुभवायला मिळेल. आपल्याला वाटेल माझ्या मागे कोणी उभं आहे की नाही, मला कोणाचं सहकार्य मिळतंय की नाही, पण आपल्या आईचे नातेवाईक आपल्या खूप बाजूने आहेत. आपला उत्कर्ष बघून त्यांना जळवणूक नाही होते, उलट चांगलं वाटतंय, आमचा माणूस, आमचा व्यक्ती पुढे जातोय, याचा अनुभव पदोपदी वृश्चिक राशीचे लोक या महिन्यामध्ये घेताना दिसतील. प्रेमाचा वर्षाव होणार आहे. याचबरोबर आपल्याला घर घेण्यासाठी काही आर्थिक मदत, वाहन घेण्यासाठी काही मदत, जमीन जागा घेण्यासाठी मदत आपला मित्र आपल्याला करू शकतो. मातुल घराण्यातील लोक, मग मामा असेल, मावशी असेल, ह्या लोकांचं सहकार्य मिळू शकतं. सप्तम स्थानामध्ये वृषभ राशी आहे आणि स्वामी शुक्र देवता चतुर्थात आहे. आपला जो जोडीदार आहे, विवाहाचा योग तर वृश्चिक राशीच्या लोकांसाठी खूप चांगला आहे. एवढा सुंदर आलेला आहे ना, मनासारखा जोडीदार, मनासारखी गोष्ट, सगळीकडे आनंद आहे. एवढं सुख तुम्ही आतापर्यंत कधीही अनुभवलेलं नाही, हे अनुभवण्याचा योग या मार्च महिन्यामध्ये वृश्चिक राशीच्या लोकांचा आहे. मनासारखी पत्नी, मनासारखा पती, खूप पत्रिका आतापर्यंत बघितल्या, बाजूला ठेवून दिल्या, होतच नाहीये, काय करू, अचानक एखादं चांगलं स्थळ आलं आणि विवाह निश्चित झाला आणि आपण कृताकृत्य झालो. आपल्या जोडीदाराचं आरोग्य चांगलं राहण्याचा योग आहे. पती पत्नीला बाहेर फिरायला जाण्याचे योग आहे. विदेश गमन, खूप दिवस झाले फिरायला गेलो नव्हतो किंवा कधी जाणंच झालं नाही, त्या मनातील सुप्त गोष्टीची परिपूर्णता या मार्च महिन्यामध्ये होताना दिसते. अष्टमस्थान स्वामी बुध देवता षष्ठ स्थानामध्ये विराजमान झालेले आहेत मेष राशीमध्ये. म्हणजे महिन्याचे काही दिवस इथे विपरीत राजयोगामध्ये बुध ग्रह विराजमान असेल. आता बुध ग्रह म्हटलं की बुद्धीशी संबंध जास्त येतो, त्यामुळे वृश्चिक राशीच्या लोकांना नोकरी असेल, व्यवसाय असेल, एका जागेवर बसणं शक्यच होणार नाही. म्हणजे काय, आज जर ते क्लास टूच्या पोस्टवर असतील तर क्लास वनच्या पोस्टसाठी प्रयत्न करतील. एक कंपनी आहे तर दोन कंपनी वाढवण्याचा प्रयत्न करतील. एक छोटंसं काम करतोय, मन लक्ष तिथे नाहीये, मनात विचार असंख्य आहे आणि त्या विचारांची परिपूर्णता या महिन्यामध्ये होणार आहे. यासाठी भाग्याची साथ उत्तम असणार आहे तुम्हाला भाग्यस्थानाची. दशमस्थान जिथे सिंह राशी आहे आणि स्वामी सूर्यदेवता आहे पंचमात गेले आहेत. मुलांचा उत्कर्ष, मुलांना मोठं मिळणारं पद, प्रतिष्ठा, त्यांचा कार्यभाग हा अतिशय मोठ्या प्रमाणात वाढत आहे. भगवंताची, इष्टदेवतेची कृपा दत्तप्रभूंची वृश्चिक राशीच्या लोकांवरती अपार आहे. शक्य झालं तर या महिन्यामध्ये एखादं गुरुचरित्राचा पण पारायण करावं. शक्य झालं तर गुरु दत्तात्रयांचा पण दर गुरुवारी दर्शन घ्यावं. शक्य असेल तर एखादा उपवास आपण गुरुवारचा ठेवावा. मग बघा अतिशय सुंदर असा हा काळ जाईल. एकादश स्थानामध्ये कन्या राशी आहे आणि स्वामी बुध देवता आहे षष्ठामध्ये विपरीत राजयोगात असणार आहे. पहिलं म्हणजे आपलं शिक्षण परिपूर्ण करतील. याच महिन्यामध्ये राहिलेला एखादा विषय परिपूर्णतम चांगल्या मार्काने सुटेल आणि ह्याच महिन्यात नोकरीचा योग पण देऊन जातील. कारण की पंचमातनं षष्ठामध्ये सात मार्चला ते पंचमात येतील आणि पंचवीस मार्चला ते षष्ठात येतील. एखादा विषय बॅक राहिला होता, खूप प्रयत्न केले गुरुजी, सुटत नव्हता, मार्क्स तसे मिळत नव्हते, ते मिळण्याचा, परिपूर्णतम होण्याचा योग या महिन्यात आलेला आहे. याचबरोबर व्ययस्थान, ज्याला आपण मोक्षस्थान म्हणतो, स्वामी शुक्रदेवता आहे चतुर्थात आलेले आहेत. घरापासून वृश्चिक राशीच्या लोकांना या महिन्यात दूर राहावं लागेल आणि महिन्याच्या शेवटी म्हणजे एकतीस मार्चला ते आपल्या घरी सर्व कार्य कार्यभाग आटपून काही विदेशात असतील, तारीख निश्चित केली असेल इकडे भारतात येण्याची, तर ती या महिन्याच्या अंती अंती होऊ शकते. कामाच्या निमित्ताने सतत धावपळ खूप होणार आहे, त्यामुळे परिवाराकडे लक्ष द्यायला कमी मिळेल आपल्याला, पण तिथे राहून आपण परिवाराची काळजी करून आपण परिवारासाठी मदत पाठवणार आहात. आपल्यासाठी शुभ रंग सोनेरी आहे, आपल्यासाठी अशुभ रंग हा आकाशी आहे. शुभ अंक आपल्यासाठी नऊ आहे, अशुभ अंक आपल्यासाठी सहा आहे. शुभ दिवस आपल्यासाठी दोन तारीख, तीन तारीख आणि बारा तारीख आहे. अशुभ दिवस म्हणजे तारीख आपल्यासाठी पंचवीस आणि सव्वीस आहे. आपल्यासाठी मंत्र देतो या महिन्यासाठी ओम हनुमंताय नमः या मंत्राचा आपण जप करा. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.